रात्रभर नीलमला झोप येत नव्हती. तिला काहीच कळत नव्हतं की नक्की तिच्यासोबत हे सगळं काय चालू आहे. तिचं पूर्ण अंग दुखत होतं. सकाळी उठल्यावर तिला असं वाटलं की चक्कर येऊन खाली पडेल. पडण्यापासून वाचण्यासाठी ती तशीच बेडवर उठून बसली. ती बेडवर बसली होती तेवढ्यात तिला तिच्या वहिनीचा स्वातीचा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, काय झालं नीलमताई, आज तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का? वहिनीच्या आवाजाला कसं तरी उत्तर देत नीलम म्हणाली, हो वहिनी, जाणार आहे. आत्ता लगेच आवरून बाहेर येते. नीलमच्या आवाजातली सुस्ती ऐकून तिची वहिनी हातातली सगळी कामं सोडून तिच्या नंदेच्या खोलीत गेली आणि म्हणाली, काय झालं ताई, तुमची तब्येत तर बरी आहे ना? नीलम म्हणाली, हो वहिनी, ठीक आहे. स्वाती तिच्या डोक्याला हात लावत म्हणाली, पण ताई, तुमच्याकडे बघून तर असं वाटत नाही. अहो ताई, तुम्हाला तर ताप आला आहे. हो वहिनी, असं म्हणत नीलम पटकन उठून बाथरूमकडे गेली. तिला मळमळल्यासारखं, उलटी आल्यासारखं होत होतं, म्हणून ती पळत बाथरूममध्ये गेली. तिला असं पळत जाताना बघून तिची वहिनी पण तिच्या मागे मागे बाथरूमकडे गेली. बाथरूममध्ये नीलम उलटी करत होती. तिच्या वहिनीला नीलमची काळजी वाटायला लागली की माहीत नाही ताईंना असं अचानक काय झालं आहे. यांचा दादा पण कामासाठी शहरातून बाहेर गेला आहे. स्वातीला कळत नव्हतं काय करावं. स्वाती नीलमला आधार देऊन बेडपर्यंत घेऊन आली आणि बेडवर झोपायला सांगून कडक मोठ्या आवाजात म्हणाली, काही गरज नाही आज ऑफिसला जायची, तुमची तब्येत ठीक नाही, आज सुट्टी घ्या. वहिनीच्या बोलण्याला काहीच उत्तर न देता नीलम शांतपणे बेडवर पडून राहिली. स्वाती नीलमसाठी चहा नाश्ता आणण्यासाठी किचनमध्ये गेली. जेव्हा ती चहा नाश्ता घेऊन खोलीत परत आली तर तिने बघितलं की नीलमच्या डोळ्यातून पाणी येत होतं. स्वाती तिचे डोळे पुसत म्हणाली, रडत का आहात वेडाबाई, सगळं ठीक होईल. ते बघून नीलम तिच्या बहिणीला म्हणाली, वहिनी, तू माझी किती काळजी घेत असतेस. तू मला कधीच आईची कमतरता जाणवू दिली नाहीस. प्रत्येक वेळी माझ्याशी प्रेमाने वागत राहिलीस. माझ्या प्रत्येक चुकीला तू तुझ्या पदरात घेतलंस. माहीत नाही वहिनी, पण मला काहीच चांगलं वाटत नाही. नंदेचं नीलमचं बोलणं ऐकून स्वाती म्हणाली, काय झालं आहे तुम्हाला ताई? चहा नाश्ता करून घ्या, मग आपण डॉक्टरांच्या जवळ चेक करून येऊया. वहिनीच्या बोलण्यावरून नीलम डॉक्टरांच्या जवळ जायला तयार झाली. स्वातीची मैत्रीण नेहा खूप चांगली डॉक्टर होती. ती नीलमला तिच्याजवळ तपासायला घेऊन गेली. नेहाने नीलमला चेक केल्यानंतर तिने स्वातीला तिच्या केबिनमध्ये बोलावले आणि म्हणाली, स्वाती, मला एक सांग, नीलमचं लग्न झालं आहे का? नेहाचं बोलणं ऐकून स्वाती म्हणाली, का गं, अजून ताईंचं लग्न झालं नाही, पण हो, तिच्या लग्नाची बोलणी सुरू आहेत. पण तू हे सगळं मला आत्ता का विचारत आहेस? काही सिरियस आहे का? स्वातीचं बोलणं ऐकून डॉक्टर नेहा म्हणाली, हो स्वाती, गोष्ट खूप सिरियस आहे. नीलम गरोदर आहे. जवळजवळ 4 महिन्यांची गरोदर आहे.
नेहाचं बोलणं ऐकून स्वातीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मनातल्या मनात बडबड करत म्हणाली, नीलमताई, तुम्ही हे काय करून बसलात? 4 महिने पूर्ण होत आले आहेत आणि तुम्ही मला काहीच सांगितलं नाही. मग स्वाती नीलमला घेऊन घरी आली. तिला कळतच नव्हतं की नंदेला याबद्दल कसं विचारायचं. स्वातीने तिला जेवण आणि गोळ्या देऊन झोपवलं. मग विचार केला, गोळ्या खाल्ल्यानंतर त्यांची तब्येत ठीक होईल. मग त्यांना आरामात याबद्दल विचारेल की हे सगळं कसं काय झालं. संध्याकाळी 5 वाजता स्वाती चहा घेऊन नीलमच्या खोलीत गेली. बघितलं तर ती रडत बसली होती. स्वाती तिच्या बाजूला जाऊन बसली आणि म्हणाली, ताई तुम्ही चहा पिऊन घ्या, मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. नीलम म्हणाली, हो वहिनी, मला पण तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत नीलम चहा प्यायला लागली. चहा पिल्यानंतर दोघी एकमेकींच्या तोंडाकडे बघायला लागल्या की अगोदर बोलायला सुरुवात कोण करणार. शेवटी अगोदर स्वातीने बोलायला सुरुवात केली आणि म्हणाली, नीलमताई, तुम्हाला माहीत आहे का तुम्ही गरोदर आहात? हे ऐकून नीलम म्हणाली, नाही वहिनी, पण मला काही दिवसांपासून खूप विचित्र वाटत आहे. नीलमचं बोलणं ऐकून स्वातीला खूप राग आला. ती रागात म्हणाली, ताई तुम्ही 25 वर्षाच्या झाला आहात आणि तुम्हाला माहीत नाही तुम्ही गरोदर आहात. ताई तुम्ही 4 महिन्यांच्या गरोदर आहात. ताई एवढी मोठी गोष्ट तुम्हाला मला सांगायची गरज वाटली नाही का? तुमच्या दादाला आणि बाबांना मी काय उत्तर देणार? त्या दोघांनी तुमची जबाबदारी माझ्यावर दिली होती आणि तुम्ही हे सगळं करून बसलात. मी तर त्यांना तोंड दाखवायच्या लायकीचीच राहिली नाही. नीलम रडत म्हणाली, वहिनी तुला तर माहीतच आहे माझी पाळी अनियमित आहे. मला नाही समजलं की कसं आणि कधी झालं. स्वाती स्वतःच्या रागावर कंट्रोल करत म्हणाली, ताई कोण आहे तो ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता? कोणाच्या सोबत राहून तुम्ही तुमच्या सगळ्या मर्यादा पार केल्यात? जर कोणावर तुम्ही प्रेम करत होता तर मला सांगायचं होतं ना, मी तुमच्या दादासोबत या लग्नाबद्दल बोलले असते. हे ऐकून नीलम म्हणाली, वहिनी मी आणि दादाचा बॉस विनोद. असं बोलत नीलम रडायला लागली. स्वाती हे सगळं ऐकून हैराण झाली आणि म्हणाली, सत्यानाश केलं तुम्ही ताई. तुमच्या दादाचा बॉस विनोद, त्याचं तर लग्न झालं आहे आणि त्याला मुलं पण आहेत. तो तुमच्याशी लग्न करेल? नीलम हळू आवाजात म्हणाली, माहीत नाही वहिनी, जेव्हा दादाने मला पहिल्यांदा पार्टीमध्ये त्याला भेटवलं होतं तेव्हा मला माहीत नव्हतं की त्याचं लग्न झालं आहे. त्याने तर मला अजूनपर्यंत पण हे सांगितलं नाही की त्याचं लग्न झालं आहे. हे तर तुझ्या तोंडातून मला आत्ता समजत आहे की त्याचं लग्न झालं आहे आणि त्याला मुलं पण आहेत. नीलमचं बोलणं ऐकून स्वाती रागाने लाल झाली. मग नीलमच्या खांद्याला जोरजोरात हलवत म्हणाली, आता मी काय करू ताई, तुम्हीच मला सांगा, मला तर काहीच कळत नाही. 4 दिवसात तुमचे बाबा आणि दादा घरी परत येतील, मी त्यांच्या नजरेला नजर कशी देऊ? तुम्ही तर त्यांच्यासमोर कुठल्या तोंडाने जाणार आहात?
वहिनीचं बोलणं ऐकून नीलम म्हणाली, प्लीज वहिनी मला वाचव. दादा आणि बाबांना जर समजलं तर मी जिवंत राहणार नाही. दादा तर मला मारूनच टाकेल. तिची वहिनी म्हणाली, थांब जरा मला विचार करू दे. असं म्हणत स्वाती तिच्या खोलीत निघून गेली. सगळी रात्र विचार केल्यानंतर तिनं ठरवलं की ही सगळी गोष्ट तिच्या नवऱ्याला राघवला सांगायला हवी की नीलम गरोदर आहे. जरी ते रागवले ओरडले तरी चालतील, पण कुठला तरी मार्ग शोधून काढतील. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वातीने तिच्या नवऱ्याला राघवला फोन करून सगळी हकीकत सांगितली. सगळं ऐकून राघव सुन्न झाला. थोड्या वेळाने स्वातीला म्हणाला, आज दुपारच्या फ्लाईटने मी घरी परत येत आहे. तोपर्यंत तू तुझ्या डॉक्टर मैत्रिणीसोबत नेहासोबत बोलून घे. जर गर्भपात झाला तर चांगली गोष्ट आहे. बाकी मी घरी आल्यावर तुझ्याशी सविस्तर बोलतो. बाकीचं आपण नंतर बघूया. मला माहीत नव्हतं की माझा बॉस विनोद मला एवढा मोठा धोका देईल. असं म्हणत त्याने फोन ठेवून दिला. घरातली कामं आवरून स्वाती नीलमच्या खोलीत गेली तर नीलम गुडघ्यात डोकं घालून रडत होती. स्वाती तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, ताई आता रडून काहीच होणार नाही. चला आपण डॉक्टरांच्या जवळ जाऊया. असं म्हणत दोघी आवरून डॉक्टर नेहाच्या दवाखान्यात पोहोचल्या. स्वाती डॉक्टर नेहाला म्हणाली, नेहा, नीलमताईंचा गर्भपात करायचा आहे. हे ऐकून नेहा म्हणाली, ठीक आहे, मी अगोदर चेक करते की आपल्याला गर्भपात करता येईल का नाही. सगळं चेकअप केल्यानंतर नेहा म्हणाली, सॉरी स्वाती, नीलमचा गर्भपात होऊ शकत नाही. असं केलं तर नीलमच्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण 4.5 महिन्यांची ती गरोदर आहे आणि बाळाची वाढ जवळजवळ पूर्ण झाली आहे. नेहाचं बोलणं ऐकून स्वाती टेन्शनमध्ये आली. तिला काहीच कळत नव्हतं की आता काय करायचं आणि काय नाही करायचं. थोड्या दिवसात सगळ्यांना नीलमच्या गरोदरपणाबद्दल समजेल, मग काय होईल तिच्या आयुष्याचं? कुठला मुलगा तिच्याशी लग्न करायला तयार होईल? नीलमने नकळत एवढी मोठी चूक केली आहे की त्याची किंमत तिला आयुष्यभर मोजावी लागणार आहे. नीलमबद्दल विचार करून स्वातीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती स्वतःशी बडबड करत होती. डोक्याला हात लावून विचार करत होती की काय करू, कसं मी माझ्या नंदेचं आयुष्य सुधारू. तेवढ्यात तिच्या नवऱ्याचा राघवचा आवाज ऐकू आला. काय झालं स्वाती, सगळं ठीक आहे ना? नवऱ्याला राघवला बघून स्वाती त्याच्या गळ्यात जाऊन पडली आणि म्हणाली, अहो काहीच ठीक नाही. या बावळट मुलीने स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हाताने बर्बाद करून घेतलं आहे. नेहा बोलत आहे की गर्भपात होणार नाही, कारण बाळाची वाढ पूर्ण झाली आहे आणि जर गर्भपात केला तर तिच्या जीव पण जाऊ शकतो.
हे ऐकून राघव रागात चिडून म्हणाला, गेला जीव तर जाऊ दे, आता काय तोंड दाखवणार आहोत आपण लोकांना, समाजाला, बाबांना. हे ऐकून स्वाती म्हणाली, अहो हे काय बोलत आहात? नीलम तुमची बहीण आहे, आपल्याला आपल्या मुलीसारखी आहे. तिने चूक केली आहे तर ती सुधारणे ही आपली जबाबदारी आहे ना? तुम्ही हिंमत तुटू देऊ नका, काही ना काही मार्ग नक्की सापडेल. सध्या तरी आपण नीलमला घरी घेऊन जाऊया. ते दोघं नीलमला घरी परत घेऊन आले. रागात असल्यामुळे तिच्या भावाने तिच्याकडे बघितलं पण नाही आणि तिच्याशी बोलला पण नाही. त्याला स्वतःचाच खूप राग येत होता की का त्याने त्याच्या बॉसची विनोदची ओळख नीलमसोबत करून दिली. त्याला तर माहीत होतं ना की त्याचा बॉस एक नंबरचा नालायक माणूस आहे. राघवने कधी विचार पण केला नव्हता की त्याचा बॉस विनोद त्याच्या बहिणीसोबत असं काही करेल. घरी गेल्यावर नीलमने भावाचे पाय पकडले आणि म्हणाली, दादा मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तू मी लहान असल्यापासून माझ्या सगळ्या चुका माफ करत आला आहेस ना? तुला पाहिजे तर तू मला मार, मला रागव, पण प्लीज दादा माझ्याशी बोलायचं बंद होऊ नकोस. राघवने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याच्या खोलीत निघून गेला. त्या दिवशी घरात कोणीही जेवलं नाही. सगळे टेन्शनमध्ये होते. कुणाला काहीच कळत नव्हतं की काय करायचं. स्वाती म्हणाली, अहो 3-4 दिवसात बाबा घरी परत येतील, आपण त्यांना काय सांगायचं? नीलमताईबद्दल ऐकून त्यांना धक्काच बसेल. राघव म्हणाला, मी बाबांना फोन करून सांगतो की अजून काही दिवस काकाकडे गावाला राहायला, तोपर्यंत आपण यातून काही ना काही मार्ग नक्की काढू. ठीक आहे, असं बोलून स्वाती तिच्या खोलीत आणि नीलम तिच्या खोलीत निघून गेली. जेव्हा राघव खोलीत आला तेव्हा स्वाती त्याला म्हणाली, अहो मी काय विचार करत आहे, मी ताईंना घेऊन काही दिवसांसाठी माझ्या मोठ्या दादाच्या घरी पुण्याला राहायला जाते. हे ऐकून राघव म्हणाला, तू तिथे जाऊन काय करणार आहेस? तुझा दादा तर तिथे एकटा राहतो ना? स्वाती म्हणाली, हो, माझ्या दादाने अजून लग्न केलं नाही. मी विचार करत आहे की दादाला नीलमसोबत लग्न करायला सांगावं. तो माझं बोलणं कधी टाळणार नाही. राघव म्हणाला, हे तर चुकीचं आहे ना स्वाती? तू जबरदस्ती तुझ्या भावाला नीलमसोबत लग्न करायला भाग पाडशील. आणि तसंही तुझ्या दादाने अजून लग्न का केलं नाही? त्याचं वय कमीत कमी 30-32 वर्ष तरी नक्की असेल. स्वाती म्हणाली, त्याचं एका मुलीवर खूप प्रेम होतं आणि त्या मुलीने त्याच्या जवळच्या मित्रासोबत लग्न करून तिचा संसार सुरू केला. तेव्हापासून दादाने लग्नाचा विचार करायचा बंद केला. खूप मुली आईबाबांनी दाखवल्या, पण त्याला कोणीच पसंत पडलं नाही. मला असं वाटत आहे की ताईंची आणि दादाची जोडी छान दिसेल. मी एकदा नीलमताईंना विचारून बघते त्या याबद्दल काय बोलतात. राघव म्हणाला, जसं तुला ठीक वाटेल तसं तू कर. आता तर दुसरा कुठलाच मार्ग दिसत नाही. दुसऱ्या शहरात जाऊन नीलम पण हळूहळू सगळं काही विसरून जाईल.
दुसऱ्या दिवशी स्वाती नीलमला घेऊन पुण्याला निघून गेली. राघवने फोन करून त्याच्या बाबांना काही दिवस त्याच्या काकाजवळ गावाकडे थांबायला सांगितलं. पुण्यात गेल्यानंतर स्वातीने तिच्या भावाला नितीनला घडलेलं सगळे हकीकत सांगितली. हे ऐकून तिचा भाऊ म्हणाला, स्वाती मला काहीच प्रॉब्लेम नाही, नीलम मला पसंत आहे, पण सगळ्यात अगोदर तू तुझ्या नंदेला विचार. स्वातीने याबद्दल नीलमला विचारलं तर नीलमने या लग्नाला होकार दिला. स्वातीने फोन करून तिच्या नवऱ्याला राघवला सगळं काही सांगितलं. हे ऐकून राघव खूप खुश झाला आणि म्हणाला, स्वाती मला कळतच नाही मी तुझे आभार कसे मानू. स्वाती तू खरंच माझी जीवनसाथी आहेस. मी खूप नशीबवान आहे. तुझ्यासारखी प्रेमळ समजूतदार बायको मला मिळाली. तुझ्या जागेवर दुसरं कोणी असतं तर आत्तापर्यंत या गोष्टीचा गावभर तमाशा केला असता, पण तू बिघडलेल्या गोष्टीला खूप छान पद्धतीनं सावरलं आहेस. मी या सगळ्यासाठी आयुष्यभर तुझा ऋणी राहीन. नवऱ्याचं बोलणं ऐकून स्वाती म्हणाली, अहो तुम्ही हे काय बोलत आहात? नीलमताई माझ्या कोणी नाहीत का? मी त्यांना कायम माझ्या लहान बहिणीसारखं मानलं आहे आणि तुमच्या सुखदुःखात तुमची साथ देणं माझी जबाबदारी आहे. मी तुमची बायको, तुमच्या अर्धांगिनी आहे, समजलं का तुम्हाला? राघवने त्याच्या बाबांना फोन करून घरी बोलावून घेतलं आणि त्यांना नीलमसोबत घडलेली सगळी घटना सांगितली. त्यासोबत हेही सांगितलं की काळजी करायची काहीच गरज नाही. स्वातीच्या भावाला नितीनला आपली नीलम पसंत आहे आणि त्याची नीलमसोबत लग्न करण्याची इच्छा पण आहे. मग दोन्ही कुटुंबाच्या मर्जीने नितीन आणि नीलमचं लग्न झालं. पाठवणीच्या वेळी नीलम तिच्या वहिनीच्या स्वातीच्या गळ्यात पडून खूप रडली. ती फक्त हेच बोलत होती की वहिनी, तू माझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवलं आहेस. तुझ्यासारखी प्रेमळ समजूतदार वहिनी सगळ्यांना मिळावी. तिने हात जोडून तिच्या भावाचे आणि वहिनीचे आभार मानले आणि आनंदाने नितीनसोबत त्याच्या घरी त्याची बायको म्हणून गेली.